ओके, सो अशा पद्धतीने सगळे आता रेडी झाले आहेत.
येस, मी तर ड्रेस पण चेंज केला आणि खूप छान ते प्लेस आहे.
आपण कुठे चाललोय पूनम? मंडोर गार्डनला. आणि पूनमने ड्रेस चेंज केलाय.
हो,
हो. Purva, Omkar, what happen to your eyes?
Powder लावतोय Tu.
Powder, okay. आणि माझा लुक बघ पूनम, मी असं दिसतोय.
एकदम 2 मिनिटात आवरून झालं तुझं.
आणि मी ग्लासेस घेतले स्क्वेअरचे, पूर्वाला आवडत नाही, I don't know.
आवडला, आवडला ना.
आवडलं का?
आम्ही रेडी होऊन चाललोय. जवळपास 4:45 वाजलेत.
आता आम्ही आवरून चाललेलो आहोत प्रसिद्ध असं मंडोर गार्डन पाहायला. सकाळचा प्रवासही खूप छान झाला. कमेंटही आली होती की तुम्हाला पुणे टू जोधपूर जाण्यासाठी फ्लाईटला किती वेळ लागला, तर 1 तास 45 मिनिटाची फ्लाईट होती, पण आम्ही 1.5 तासातच पोहोचलो. तर जाण्यासाठी आम्ही ऑटो बुक केलेली आहे आणि ऑटो येण्यासाठी जवळपास 15 ते 20 मिनटं लागणार आहेत.
Omkar, oh, hang on, hang on, wait, wait, let's call mom. Omkar, दिसलं का तुला
इथं खूप पोपट होते.
पिकॉक?
हा?
मोर दिसलं का?
हो ना. अरे बापरे, काय काय इथं आता इतके पोपट होते ना या झाडाखाली. मी एवढ्या जवळून पोपट बघितलेच नाहीये. खूप लांब झाडावर असतात.
आणि मोर आहेत तिथं.
आणि इथं मोर, घोडे आहेत, मोर आहेत. आहा, आम्हाला वाटतं फिरण्यापेक्षा ना इथं
घोड्याची राईड. हा ओंकार,
टाइम स्पेंड करावा. मला तर जायची इच्छाच नाहीये बाहेर आत्ता फिरायला तरी.
मस्त आहे.
इतकं भारी आहे ना. Oh my God. खूप हॅपनिंग प्लेस.
What Omki?
नाही
I want to stay here. I'm going. Ashley, go in the back.
Mandore garden 200 only.
There's Ashley.
Sir, आणि ह्यांचा नंबर घ्या, आपण बोलू येताना पण.
So
पुढे सर नाही थोडं
आते समय पता नहीं आप कहाँ पर रहेंगे, तो फिर मैं कॉल करता हूँ फिर आपको.
अरे बापरे.
यहाँ पर इनको बंदर भी कहते हैं और वानर सेना भी कहते हैं.
हाँ. हाँ, वानर वानर, हाँ, हम भी वानर ही बोलते हैं.
वानर सेना भी. हाँ, वानर ही.
रिक्षावाल्या दादांबरोबर गप्पा मारत आम्ही प्रवास करतोय आणि कधी पोहोचलो गप्पा मारत ते कळालंही नाही. तर आता आम्ही मंडोर गार्डनमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं एंट्री तिकीट किती आहे आणि काय काय बघायला मिळणार आहे हे सगळं मी छान पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मंडोर गार्डनमध्ये आम्ही एंट्री केली आणि लेफ्ट अँड राईट साईडला पार्किंग व्यवस्था आहे 4 व्हीलर आणि 2 व्हीलरची. स्वतःची गाडी घेऊन आलो असतो तरी म्हणजे पार्किंगचा काहीच प्रॉब्लेम आला नसता. एकदम प्रशस्त मोठी जागा पार्किंगसाठी आहे. आपली गाडी असेल तर पार्क करून थोडंसं वॉक करावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला एंट्री तिकीट काढावं लागणार आहे. एंट्री तिकीट काय आहे ते बघूयात. तर या साईडला बोर्ड लावला आहे ना, त्यावर तिकिटाची प्राईज आहे. तर एंट्री प्लस लाईट शो 5 ते 8 आणि तिकीट आहे 30 रुपये. लाईट शो पाहायचा नसेल आणि फक्त गार्डनमध्ये फिरायचं असेल तर तिकीट म्हणाल तर 10 रुपये आहे. आणि मला खूप छान वाटलं कारण गार्डन भलं मोठं आहे आणि खूप भारीसुद्धा आहे आणि एंट्री फी फक्त 10 रुपये, काहीच नाही, नाही का. आणि तो खूप वानरं आहेत. सो भीती वाटते असं जाताना. मे बी काय करणार नाही. ओ my God, खूप आहेत, दाखवते.
Nice.
Walk करत आत जाताना ना एका कोपऱ्यात आम्हाला खूप सुंदर असा व्ह्यू दिसला, म्हणून आम्ही थोडा वेळ तिथं थांबलो. पूर्ण म्हणजे छान असा तो व्ह्यू पाहिला, थोडे फोटो व्हिडिओ शूट केले. ऑलरेडी एक शॉर्ट मी यूट्यूबवर अपलोड केलेला आहे आणि इन्स्टावर सुद्धा. बऱ्याच लोकांना तो खूप आवडला. आणि त्यानंतर तिथूनच आम्ही कल्पना करत होतो, एका कोपऱ्यातून इतकं सुंदर दृश्य दिसतंय, आत किती सुंदर असेल या कल्पनेनंच आम्ही ना आतपर्यंत वॉक करत चाललेलो आहोत आणि खूप एक्सायटेड आहोत. जोधपूरला आल्यानंतर या ठिकाणी येण्याची आमची खूपच इच्छा होती. Mandore Garden जोधपूर शहराच्या जवळपास मध्यभागी आहे. गार्डनमध्ये जोधपूर राज्यातील अनेक राज्यकर्त्यांचे ना स्मारक बांधलेले आहेत. येथे एक संग्रहालय, हिरोज हॉल आणि 33 कोटी देवतांचे हिंदू मंदिरसुद्धा आहे. रावणाची पत्नी मंदोदरीचे मूळ ठिकाण मानले जाते. आणि त्याचबरोबर हे इतिहास, संस्कृती आणि निसर्ग यांचे परिपूर्ण मिश्रण आहे. लाल सँडस्टोनमध्ये बांधलेले स्मारक, ज्यात कलाकृती, कोरीवकाम, घुमट रचना आणि सुंदर स्तंभसुद्धा आहेत. हा हा किती छान ना भिंतीचित्रे आणि शिल्पांनी सुशोभित केलेले आहे. खूप छान दिसतंय ना, एकदम मस्त आहे, एकदम भव्य दिव्य असं वाटतंय.
Pour it on your face. Come on.
जास्त वेळ झालेला नाही, 6:10 झाले आहेत तरी सुद्धा बरंच.
टेम्पल बघ कसलं दिसायला.
अरे लाईट लागल्या. <laughs> सो येस, लाईट सुद्धा लागले. 6:10 झाले आणि आता 7, 7:30च्या आसपास लाईट शो सुरू होतो, तर आम्ही तिथं जाऊन बघू. गार्डन खूप मोठं आहे आणि इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं, फुलं पाहायला मिळालीत. खूप छान वाटलं.
Hang on, hold it.
असं काय लेमन सोडा नाही म्हटला का तो?
त्याला मला अजून 10 मिनिट लागले. How is it?
मग हा कुठला आहे?
Bro, हे ते पाणीपुरीचं पाणी.
कसा आहे टेस्ट?
मसाला हे भारी आहे ग.
हे ग्रीन आहे, औषध पिल्यासारखं नाही आहे ना?
पाणीपुरीचं पाणी.
<laughs>
हा, सेम सेम.
ओ my God. Actually आम्ही ना लिंबू सोडा मागवला होता, ते 15 मिनिटं थांबले, अजून 10 मिनिटं म्हणाले, म्हणून हा घेऊन आलोय.
He grew up and he became a librarian or something. I don't know.
गार्डनमध्येच ना असे एक मंदिर आहे आणि बऱ्यापैकी मोठंही मंदिर आहे, आजूबाजूचा परिसर वगैरे. आणि आरतीची वेळ असल्यामुळं आम्हाला असं वाटलं की थोडा वेळ थांबून आरती करूनच मग निघावं. ओमकार आता बराच थकला आहे चालून आणि डाडाच्या पाठीवर बसलेला आहे. आत्ताच मी पूर्वाला म्हणाले, ओमकार जेव्हा लहान होता ना, पूर्वा असं ओमकारला पाठीवर घेऊन ना सगळीकडे फिरायची. तिथं बसूया ना टेकू, अबे इथं बेंच आहे, इथं बसू.
हा, बस.
पुढे जाऊ, पुढे जाऊ, लाईट.
खूप मोठं हे गार्डन आहे. हिरवळसुद्धा बऱ्यापैकी छान आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडंसुद्धा पाहायला मिळालीत. आणि बागेतील अप्रतिम वास्तुकला आणि नैसर्गिक सौंदर्य टिपण्यासाठी नक्की कॅमेरा घेऊन यायलाच हवं, कारण इतक्या छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या ना, कितीही म्हणजे आपण डोळ्यात साठवून ठेवणार नाही का. केव्हा तरी आठवण आली की आपण केलेले सगळे व्हिडिओ बसून बघता येतील, म्हणून आम्ही खूप सुंदर असे व्हिडिओ शूट केलेले आहेत.
ही आहे पेंटची आहे. ओंकार, ओंकार म्हणतोय स्टेप्स करू नका रांगोळीवर, तर ही ना पेंटची.
Okay, let's go.
चला डॅडी. ओंकार, डॅडीने दार उघडलं की जायचं बाळ, उभा राहतो, त्याला सांग ना. 7:15 7:30च्या आसपास आम्ही आलो होतो आणि आता 8 वाजलेत. थोडा वेळ आराम केला अर्धा तास आम्ही आणि आता Dinnerला चाललोय. सो एक प्लॅन होता की इथंच रूमवर Food मागवावं आणि Dinner करावं आणि नंतर म्हटलं इतकं छान रेस्टॉरंट आहे, त्यामुळं चाललेलो आहोत. आणि 8 वाजलेत, 9पर्यंत येऊ, झोपू, कारण उद्या आम्हाला पुन्हा बाहेर फिरायचं आहे आणि फिरायचं म्हटल्यानंतर ताकद हवी आणि त्याच्या आधी चांगली झोप हवी. <laughs> मग उद्या दिवसभर फिरायला छान वाटतंय.
काय झोप आपण कभी खुशी कभी गम बघत होता. झोपायला.
झोपायला, जेवायला चाल.
Hi Poonam, how do you feel?
Good candle light dinner आम्ही करायला आलोय. इतकं भारी वाटतं, बिग ओपन स्पेस आहे आणि छान असे टेबल आहेत, इतकं भारी वाटतंय.
Oh yeah, because you're the only child back then.
कॅमेऱ्यात किती येते माहीत नाही आहे, म्हणजे अंधार असल्यामुळं. म्युझिक आहे, म्हणजे लाईव्ह म्युझिक, एकदम छान इथलं फेमस ट्रेडिशनल म्युझिक. आणि candle light dinner as काय आहोत.
So back then you were the only child and
हो, आणि या Dinnerची एक मजा सांगतो. पूनमला अजिबात इच्छा नव्हती यायची, ती कंटाळलेली दिवसभरात बसून, आणि मी म्हणलं की नाही जाऊयात, खूप छान ओपन रेस्टॉरंट आहे.
रूमवर मागवावं असं इच्छा. कसं आहे ओमकार काय हे?
Pink lady.
Tastes like a peach.
Pink lady, okay, fancy नाव आहे ना थोडं.
हा, it's raspberry.
Yeah, it's kind of over dramatic. Like, oh, we have the pink lady.
Raspberry सारखं लागतं थोडंसं, बरोबर आहे.
<laughs> So the plural of it, pink, pink ladies, like IES.
Omkar, me काय तर दिसणार की काय रीड करतेस बाजू?
Book. She's dying, man. Book read करायला पूर्वा.
She's dying.
She's been dying all day, man.
कुठलं बुक?
सगळे ॲनिमल कुठे गेले रे? मग अशी मोर होते, परत काय ते वानरं होती, अजून काय काय होतं?
झोपले असतील आता ते. ते एवढा उशीर जागत नाहीत, ते 8लाच झोपतात, ते 7ला.
होय काय?
So Poonam just ordered this special drink.
Passion? What is it?
Passion fruit splendor or sparkler.
Sparkle.
Oh, passion fruit.
Sparkle.
Sangria?
Sangria.
I don't remember.
खूप छान असं कॅन्डल लाईट Dinner झालेलं आहे आणि स्वीटमध्ये आम्ही मागवलेली आहे कुल्फी. आणि आता म्हणाल तर आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.